माझ्यासोबत सिन्नर तालुक्यातील वडगाव या ठिकाण रहिवासी असलेल्या मीरा पेडेकर मॅडम आहेत आणि त्यांना अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय फरक पडला, आपण त्यांनाच विचारू. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही सर्व मंडळींना सांगा की तुमचा काय रिझल्ट आहे तो.
नमस्कार, माझे नाव मीरा कैलास पेडेकर. मी वडगाव सिन्नर येथील पोलीस पाटील आहे आणि आम्हाला या सरांनी रियांश अमृत ज्यूसची बॉटल दिली. त्या अगोदर मला गर्भपिशवीला गाठ सांगितली होती डॉक्टरांनी आणि ती गाठ सांगितल्याच्या नंतर त्यांनी मला 15 ते महिनाभरात ऑपरेशन करायला सांगितले होते. परंतु रियांश अमृत ज्यूसचे बॉटल घेतल्यानंतर मला 15 दिवसात फरक पडला आणि हे ज्यूस घेतल्याच्या नंतर माझं वजन पण कमी झालं.